ऐका, आपल्या मुलाचे मित्र फाटक्या कपड्यातले असले तरी चालतील, पण ते फाटक्या विचाराचे असता कामा नये, नाही तर दोघांच्या आयुष्याच्या चिंध्या कधी होतील ते कळायचे नाही. अरे आनंदात एकत्रित येणारे मित्र तुम्हाला हजारो मिळतील, पण खरं सांगू का, मरणाच्या दारात जाताना तुमच्याही पुढे दोन पावलं चालणारा कवी कलेशासारखा जो छत्रपती संभाजीराजेंना मित्र मिळाला तसा एखादा तरी मित्र मिळवायला शिका. आणि ऐका ऐका ऐका, इस्टेट याचा अर्थ तुम्ही ती पैशातच मोजली पाहिजे असं नाही, ती स्थावर जंगम म्हणूनच मोजली पाहिजे असं नाही. इस्टेट संस्काराची सुद्धा असते बरं का, संस्काराची इस्टेट. लहान मुलं तुमच्याकडे एवढी लक्षपूर्वक लक्ष देऊन पाहत असतात आणि एवढी नीटनेटकी पाहून तुमच्याकडे वागत असतात, म्हणून आपण आपलं वर्तन जर चांगलं ठेवलं ना, ती सुद्धा मुलांना दिलेली काय असते, इस्टेटच असते हो. सगळ्यां विठाला विठाला विठाला
हरी जय जय विठ्ठला विठ्ठल.
ऐका, सगळ्यांची मरमर आज चालली पैसा कमवण्याकरता. कमवा नाही कोण म्हणते, धनवंता लागे सर्व मान्यता आहे जगी. सगळ्यांची मरमर कशा करताय, पैसा करताच आहे का नाही? अ, सगळ्यांची म्हणतोय मी, सगळ्यांची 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 मागची सुद्धा कशा करताय मरमर, पैसा करताच आहे का नाही? म्हणजे कीर्तन ऐकणारा असू नाही तर कीर्तन हा तेवढं बरं लगेच कळलं तुम्हाला. सगळ्यांची मरमर पैसा करताच आहे ना. पण ऐका, पैसा जेवढा मुलांना देताल ना त्याच्या दुप्पट मुलांना तुमचा वेळ द्यायला शिका. वेळ, तुमचा वेळ न देता नुसता पैसा देताल ना तर तुमचा कधी खेळ होईल तुम्हालाच नाही कळायचं, नाही कळायचं. आपला मुलगा कोणात बसतो, कोणात उठतो, त्याची ये जा कोणाकडे. ऐका, आपल्या मुलाचे मित्र फाटक्या कपड्यातले असले तरी चालतील, पण ते फाटक्या विचाराचे असता कामा नये, नाही तर दोघांच्या आयुष्याच्या चिंध्या कधी होतील ते कळायचे नाही. अरे आनंदात एकत्रित येणारे मित्र तुम्हाला हजारो मिळतील, पण खरं सांगू का, मरणाच्या दारात जाताना तुमच्याही पुढे दोन पावलं चालणारा कवी कलेशासारखा जो छत्रपती संभाजीराजेंना मित्र मिळाला तसा एखादा तरी मित्र मिळवायला शिका. अरे धन, धनाने कमवलेली माणसं, धनाने कमवलेली माणसं धन असेपर्यंतच तुमच्या जवळ असतात, पण माणुसकीने मिळवलेली माणसं आहे ना, धन गेलं तरी शेवटपर्यंत तुमच्या बरोबर असतात. त्याला सांगा, अरे मित्र मिळव, पण कृष्ण सुदाम्यासारखा मित्र मिळव, ज्याला गरिबीत सुद्धा लाज वाटली नाही आणि श्रीमंतीत सुद्धा त्यांनी अहंकार बाळगला नाही. या गोष्टीत आपण जर मुलांच्या बाबतीत लक्ष देत असू ना, तर तो सुद्धा एक प्रकारचा ठेवाच तुम्ही त्याला तयार करून देताय.